नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला, मी आज बनवणार आहे दोडक्याची भाजी. दोडका बारीक चिरून घेतला इथं. मुलं जास्त करून दोडक्याची भाजी खायला बघत नाहीत, मग आज मी डाळ घालून दोडक्याची भाजी बनवणार आहे. तर चला, दोडका बारीक चिरून घेतला इथं. हे बघा, एकदम बारीक चिरून घेतले दोडका मी, जेणेकरून ओळखणार सुद्धा नाही की ही कशाची भाजी आहे. इथं घेतले एक टोमॅटो बारीक चिरलेला, कांदा बारीक चिरलेला एक, मुगाची डाळ घेतली मी इथं, तुम्हाला दुसरी पाहिजे असेल तर घेऊ शकता. जिरे, मोहरी, हळद एक एक चमचा आणि कोथिंबीर आणि चवीनुसार लाल तिखट आणि मीठ. तर इथे कढई घेतली आणि तेल घातले मी फोडणीसाठी. तर इथं तेल कडलेलं आहे आपलं. जिरं, मोहरी आणि कांद्याची फोडणी दिली. तर आता आपण बारीक चिरलेले टोमॅटो देखील घातले इथं. ते पण छान लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला. परतून घ्यायचं आहे सारखं. यामध्ये मी लाल तिखट एक चमचा गरम मसाला घातले आणि धनेपूड एक चमचा घातले आणि त्यामध्ये आपण बारीक चिरलेला दोडका घातले आता आणि वरून मुगाची डाळ घालायची. तूर डाळ खात नाहीत कारण पित्त होतंय, मग आपण मूग डाळ वापरलेली बरी. तर बघा, आपली दोडक्याची भाजी छानच झाली, तयार होते अजून. आपल्याला थोडंसं रबरबीत हवं तर रबरबीतसुद्धा करू शकतो किंवा एकदम सुकी भाजी पण करू शकतो आपल्याला हवी तशी. वरून कोथिंबीर घालायची. आपण ही सर्वांनी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.